मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नागपूर देगलूर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, नागपूर देगलूर हा बस शेड्यूल देगलूर आगार नांदेड विभाग ऑपरेट करते आणि देगलूर नागपूर देगलूर या मार्गावर देगलूर आगारातर्फे दोन बस शेड्यूल चालविले जाते, ज्यामध्ये पहिली बस पुसद मार्गे आहे आणि दुसरी बस आर्णी मार्गे आहे. आणि हे दोन्ही जे आहेत देगलूर नागपूर देगलूर बस शेड्यूल नागपूर मुक्कामी बस शेड्यूल आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असलेली बस ही पुसद मार्गे असून नागपूरवरून ही बस वर्धा, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, पुसद, उमरखेड, हदगाव, वारंगा फाटा, नांदेड, नरसी मार्गे देगलूरला जाते. आणि मित्रांनो, यवतमाळ मार्गे नागपूर ते देगलूरचं अंतर जवळपास चारशे बासष्ट किलोमीटर असून हे अंतर पार करायला या बसला जवळपास साडे अकरा तास लागतात. तसेच मित्रांनो, यवतमाळ मार्गे नागपूर ते देगलूरचं फुल तिकीट सातशे पंच्याहत्तर रुपये आहे आणि हाफ तिकीट तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. आणि आर्णी मार्गे जाणाऱ्या नागपूर देगलूर बसचं फुल तिकीट सातशे पस्तीस रुपये आहे आणि हाफ तिकीट तीनशे अडुसष्ट रुपये आहे. आणि इतर ठिकाणचं तिकीट दर जे आहे तेही पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आणि मित्रांनो, यवतमाळ मार्गे जाणारी नागपूर देगलूर बस नागपूरवरून सकाळी आठ वाजता सुटते आणि देगलूरला ही बस संध्याकाळी साडेसात वाजता पोहोचते. आणि देगलूरवरून ही बस सकाळी नऊ वाजता सुटते आणि नागपूरला ही बस रात्री सव्वा आठ वाजता पोहोचते. आणि इतर ठिकाणाहून सुटायचा टायमिंग जे आहे ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तसेच आर्णी मार्गे जाणाऱ्या नागपूर देगलूर बसचा सुद्धा टायमिंग पुढे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन्ही मार्गे जाणारी नागपूर देगलूर ही बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी उपलब्ध आहे.